सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शुभ सकाळ. मुरबाड विधानसभा ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला असल्याने विधानसभा निवडणुकीत शैलेश वडनेरे हे इच्छुक उमेदवार आहेत असे त्यांनी सांगितले.
ते येणार आहे, आम्ही येणार आहे, आम्ही येणार आहे. आता सार्वजनिक तपास करणार करणार त्याकरता पंधरा बाबा आम्ही आहोत, येणार येणार आहे, हे पण त्यांना विचार करता येत नाही.
येत्या ऑक्टोबरमध्ये असलेल्या विधानसभा निवडणुकीत शैलेश वडनेरे हे इच्छुक उमेदवार असून त्यांनी सांगितले की मुरबाडमध्ये राष्ट्रवादी टीम अधिक सक्षम करण्यासाठी मी प्रयत्न
आल्यानंतर आपण
नाही ना, आता म्हणून काय म्हटलं की आता काय सांगता येणार नाही, आम्ही आहोत येणार हे सांगू शकतो, कोण आल्यानंतर काय करणार हे तपासायची भावना लागेल आणि त्याच्यावर काही कार्यकर्त्यांची काही भावना दिसत नाही, आमची भावना काही दिसत नाही.
करतोय. मुरबाडमध्ये पाहिजे तितका विकास झाला नसून लोक खोटी वल्गना करत आहेत. लोकसभा निवडणुकीत लबाड लांडगे पुढे आले असून चांगले लोक मागे राहिले आहेत. ग्रामीण भाग अजूनही विकसित केला गेला नाही.
त्यावेळेस जर चुकी असेल तर परत तुम्हाला भाषण आता आले, आता काय परत आम्हाला बोलवा विचारा, आम्ही त्याला जबाबदार.
येथे रस्ता तर पाणीपासून कितीतरी आदिवासी खेडेपाडे वंचित असल्याचे चित्र उघडकीस आले आहे.
मागच्या वेळेस पण आपण इच्छुक होता, आताही इच्छुक आहात.
यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे सरकार सत्तेवर आले पाहिजे, असे शैलेश वडनेरे
महाविकास आघाडी खासदार आणि दौऱ्यामध्ये झाले ना.
काय झालं की मागच्या वेळेला निवडणुकीत आपण मागणी केली, पण ते महाविकास आघाडी त्यावेळेला युतीमध्ये शिवसेना भाजप युती होती आणि ती युती तुटली होती त्यावेळेला आणि स्वतंत्रपणे लढत अशी एक परिस्थिती होती.
यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.
पण त्या आयटीवर युती झाल्यामुळे आपल्या उमेदवारी मिळाली नाही. आता उमेदवारी नाही मिळाल्यानंतर जर महायुतीचे उमेदवार म्हणून त्यावेळेला विद्यमान आमदार होते, त्यांना आपण त्यावेळेला मदत केली. आता प्रत्येक वेळेला तशीच परिस्थिती असेल असं नाही.
महाविकास.
आता कधी कधी आपण काय म्हणतो की रेल्वे आहे ना हे खासदारांनी सांगितलं. आता प्रत्येक प्रत्येक प्रश्न सोडवताना ना एखाद्या पक्षाने बाबा हे खासदारांनी केलं नाही व आमदारांनी त्याच्यावर टीका करावी आणि आमदारांनी केलं नाही म्हणून खासदारांनी टीका करावी हे योग्य नसतं. मुळामध्ये ती दोघांची जॉईंट रिस्पॉन्सिबिलिटी असते. आपण आता असं ऐकतो आपण, आता आमदार आता खासदार टीका करतात माजी खासदार पण ते आता म्हणतात की काहीतरी असं विधान झालं होतं की मुरबाड विधानसभा क्षेत्रात विकास परिपूर्ण झालाय, आता मी दुसऱ्या विधान मतदारसंघ पाहतोय विकास करण्याकरता, असा पण एक स्टेटमेंट आलं होतं. त्याच्यावरही खासदारांनी स्टेटमेंट केलं. त्यामुळे मला माझा गैरसमज झाला होता की अशा प्रकारे विकास पूर्ण झालाय, त्यावेळी मी लक्ष दिलं नाही. हे सगळ्या हास्यास्पद गोष्टी आहेत, परंतु काय अशा प्रकारे जेव्हा लोकप्रतिनिधी विचार करतात किंवा बोलतात ना त्यावेळेला जनता त्यांना त्या ठिकाणी मग लांब करते. त्यामुळे आज भिवंडी लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खासदार येईल असं स्वप्न कोणाला पाहिलं नसेल. आम्ही ते पाहत होतो, पण बऱ्याचदा पत्रकारांचा देखील त्यावर विश्वास नव्हता, पण ते खरं ठरलं. बदलापूर सारख्या ठिकाणी देखील एक चांगलं मतदान झालं आणि मुरबाडमध्ये देखील एक नेटवर्क असं एक राष्ट्रवादीचं फारसं नसल्या नसताना देखील एक चांगलं मतदान या ठिकाणी झालं. त्यात शिवसेनेचा हात असेल किंवा जनतेचा, मुळामध्ये बऱ्याचदा अनेक पक्ष असं म्हणतात की मतदार त्याला जनता मताचं दान देते, त्यामुळे त्या दाताचा दानाचा आपण अहंकार करता कामा नये. त्यामुळे पन्नास हजार, लाख, दोन लाख मतदान कोणाचं नसतं. मी दोन लाखाने जिंकेन, मी एक लाखाने जिंकेन, मी पाच लाखाने जिंकेन, अशा वल्गना गर्जना करणं योग्य नाही. जनतेची विकासाची कामं करणं फार महत्त्वाचं आहे. आणि या आता निवडणुकीमध्ये ज्या ज्या लोकांनी आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही कोणी कोणाला एकमेकाला मदत केली वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांनी, त्यामुळे एक वातावरण निर्मिती करून संभ्रम निर्माण केला आहे की आम्ही खासदारांना मदत केली. प्रत्यक्षात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी चांगल्या प्रकारचं काम करून खासदारांना निवडून आणलं आहे. त्यामुळे त्याचं क्रेडिट जर कोणी घेत असेल, मुरबाडमध्ये पण आमच्याकडे बदलापूरलाही चाललंय, मुरबाडलाही म्हणतील की भाजपची लोकं म्हणतात की आम्ही मदत केली खासदार निवडून आणायला, तर ते सर्व झूट आहे. गोवामध्ये अशा प्रकारे जर त्यांनी काही पाप केला असेल तर या निवडणुकीमध्ये त्यांना त्याचं परिणाम भोगावे लागतील, कारण जनता पाहत असते. कुठल्याही.